म्हणजे Financial Planning करायच्या अगोदर मग तुम्ही हे आर्थिक स्वतः काही सेव्हिंग करत होता, इन्व्हेस्टमेंट करत होता आणि Financial Planning नंतर आज तुम्ही तुमचे इन्व्हेस्टमेंट ट्रॅक करत असाल, बघचाल. काही चेंज, काही अ, काही असं म्हणजे मोठा फरक जाणवतो तुम्हाला? म्हणजे इन टर्म्स ऑफ अ, financially तुम्ही से एक Peace of Mind आहे, तुमच्या आज इमर्जन्सीची काळजी घेतली जाते, इन्शुरन्सेस इनफ आहेत किंवा तुमच्या गोल्सला क्लॅरिटी, जसं तुम्ही म्हणला मुलांचं एज्युकेशन कंप्लीट झालं किंवा रिटायरमेंटला किती पैसे पाहिजेत किंवा आपल्यानंतर आपली will planning म्हणजे मृत्यूपत्र, अशा गोष्टी आपण टेक केअर करतो फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये. मग तिथे तुम्हाला तो अनुभव कसा वाटला? अ,
आतापर्यंत आपण ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट करत होतो, जे एफ डीमध्ये असायचे, एल आय सीमध्ये असायचे. त्याच्या पुढची इन्व्हेस्टमेंट आपण करत नव्हतो. तुमच्याकडून ते नॉलेज मिळालं आणि त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतोय आता. त्याचा बेनिफिट होतोय, पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट चांगली झाली आहे, रिटायरमेंट गोल फिक्स होते की आपल्याला इथंपर्यंत हे कमवायचं आहे आणि तिथून पुढची लाईफ रिलॅक्स जगता येईल त्या पैशावरती. भले आपण दुसरी कमाई आपली बंद जरी झाली तरी आपण रिलॅक्स जगू शकेल तिथून पुढं.
एक बेसिक पोर्टफोलिओ तयार होईल की ज्याच्यातनं मला इन्कम येऊ शकेल असा कॉन्फिडन्स आला.
बरोबर झाला. प्लस आता तुमच्या याच्यातून थोडं बिझनेस मोठा करण्याचा जे हेतू आहे, जे आता म- हे शॉप आहे ते कन्वर्ट मॉलमध्ये करतोय आपण थोडं, तेही तुमच्या याच्यातून थोडं बेनिफिट मिळालं.
हं, हं. हं, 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 हं.
आपण इन्व्हेस्टमेंट करतोय ते पैसे आपण या गोष्टीसाठी वापरून आपला एक व्यवसाय मोठा करू शकतोय.
हो, तुमच्या मुलांचे एज्युकेशन आता चालू आहेत आणि काही अ, पैसे तुमच्या का ह्याच्यासाठी अ, तुम्ही अ, गोलच्या हिशोबाने तुम्ही इन्व्हेस्ट केले होते. तो अनुभव कसा वाटला तुम्हाला, की काही उद्दिष्ट, काही बऱ्याच लोकं इन्व्हेस्टमेंट करतात, पण उद्दिष्ट न ठेवता जस्ट चालू आहे किंवा शेअर्समध्ये जास्त पैसे मिळतात म्हणून शेअर्सच्या पाठीमागे लागून शेअर्समध्ये गुंतवले जातात. भरपूर पैसे मिळतायत. तर हा अनुभव कसा वाटला, की जसं N S Wealthमध्ये तुम्ही बघितलं असेल, की गोल जसं जवळ येईल तसे पैसे आम्ही ते फिक्समध्ये शिफ्ट करतो. तर तो अनुभव तुम्हाला आ- आला का ह्या जर्नीमध्ये प्लॅनिंग करत असताना?
हो, आला ना. आमच्या अ, मुलीला मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं होतं म्हणून आपण तुमच्याकडं पहिलाच सांगितलं होतं. तर तुम्ही त्या दृष्टीनं गोल फिक्स करून आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली. त्यामुळे तिला एक वर्ष लेट मिळालं ॲडमिशन, नीटला प्रिपेअर लेट झाली ती.
हं.
पण त्या आपल्या इन्व्हेस्टमेंटमुळं तिला अ, म्हणजे मेडिकल फील्ड महागडं आहे, तर तिला ॲडमिशन मिळालं आपल्या थोडी इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे आपण घेऊ शकलो ॲडमिशन.
हं. त्या घेऊ शकतो.